माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उत्तर solapur विधानसभाचे मतदारसंघाचे अध्यक्ष युवराज सरवदे यांनी पक्ष सदस्य व पदाचा राजीनामा दिला असून लवकरच ते भारतीय जनता पार्टी या पक्षात प्रवेश करणार असल्याचे ठरले आहे. युवराज सरवदे हे महेश अण्णा कोटे यांचे समर्थक होते. त्यांनी उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या कामाची व कार्यकर्त्यांना बळ देण्याची पद्धत बघून मालकांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची निश्चय व्यक्त केला आहे. युवराज सरवदे यांचा विडी घरकुलसह उत्तर विधानसभा मतदारसंघात मोठी ताकद आहे. रविवारी समाज बांधवांची बैठक घेऊन एकमताने युवराज सरवदे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घ्यावयाचे ठरले आहे.
आज तुम्हाला वाटतं की मी तुमच्यासाठी अर्ध्या रात्री येतो आणि येत राहील, पण माझ्या पाठीमागे अर्ध्या रात्री कोण तर उभारलं पाहिजे म्हणून मी असं नेतृत्व निवडलंय आणि त्याबद्दल मी भाजपमध्ये प्रवेश केला. मी तुम्हाला अडचण आली त्या ठिकाणी मी वेळ बघणार नाही, पण मला वेळ आली तर माझ्या पाठीशी कोण खंबीरपणे उभा राहील असं नेतृत्व म्हणून त्यांच्या नेतृत्वासाठी मी भाजपमध्ये जायचा प्रवेश करणार हे मी ठरवलं आहे. तरी तुम्ही आज माझ्या एक मेसेजवर एक मेसेज मी मला कोणालाही फोन स्वतःहून केलेला नाही, फक्त मेसेज टाकला होता, तर तुम्ही माझ्या मेसेजवर एवढे जण जमून आलात त्याबद्दल तुमचा आयुष्यभर मी ऋणी राहील. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
युवराज सरवदे यांच्या एका हाकेने उपस्थित राहिलेले सगळे त्याचे मित्र बंधू, आता आजची ही बैठक युवराज सरवदे यांच्या काल झालेल्या माझं आणि त्यांच्या सगळ्यांच्या बैठकीमुळं ते म्हणले की आज आमच्या इथं लग्न आहे, आज खरं तर कार्यक्रमच घ्यायचं होतं मोठं, पण ते म्हणले की लग्न आहे, पण या देवळात आपण सगळ्यांनी बसून समाजाच्या लोकांची हितगुज करूया आणि आपण एक बैठक लावूया. आणि अचानकपणे लागलेली बैठक. आणि काल असं नाही की मी एकटाच बोललो, हरिकांतजी होते, सगळे होते, लक्ष्मणजी होते, मी शिंदे साहेबांशीही बोललो की बाबा असं असं काल आले होते, की त्यांच्याशी चर्चा झाली. आणि आज आपण सगळे इथं उपस्थित आहोत. जेव्हा युवराज सरवदे गेल्या वेळेला जेव्हा महानगरपालिकेचं तिकीट होतं तेव्हा त्याच्या अगोदरही जेव्हा जेव्हा महानगरपालिकेचा प्रश्न आपल्या इथं उमेदवार पाहिजे होतं तेव्हा आम्ही हरिभाऊ असू द्या, आपल्या समाजाचे ज्येष्ठ मंडळी असू द्या, यांच्याबरोबर चर्चा केली. तेव्हा तेव्हा जेव्हा त्यांनी नाव दिलं त्या नावाला आम्ही स्वीकार केला. आणि मी त्यावेळी म्हणलं की मी एखादं नाव दिलं आणि तुम्ही दुसरं नाव सांगितलं तर समाजात फूट पडायला नको. आपण कष्टकरी समाज आहे, लहान समाज आहे आणि आपल्यामध्ये फूट, आपली ही समाजाची आज जसं आपण सगळे एकत्र झाला हीच ताकद खरं समाजाची असते. एखादं महानगरपालिकेचं सीट येईल जाईल तो प्रश्न नाही आहे, पण समाजाची ताकद एकत्र राहायला पाहिजे. ही महत्त्वाची.
म्हणून मी त्यावेळी म्हणलं होतं, त्यांनी जेव्हा जेव्हा नाव दिलं ते नाव स्वीकारलं. म्हणून मी आज त्यांना कालही म्हटलं की बाबा अजून मुदत व्हायला चार पाच महिने इलेक्शन लागायला. हरिभाऊ, तुम्ही सगळ्यांनी विचार करा, आपण सगळ्यांनी विचार करू. या दरम्यान गेल्या वेळेला जेव्हा शिंदे साहेबांचं झालं, नंतर ना आपले युवा नेते युवराजी आमच्या बरोबर न राहता दुसऱ्या पक्षात गेले. पण मला असं खात्री होते की एक ना एक दिवस हे परत एकदा भारतीय जनता पार्टी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.